शिंदे मामा कुठे म्हणती दीदी बघा किती
शिंदे बाबा कुठे?
आम्ही आलोय बाहेर बघा मस्त पैकी.
शिंदे बाबा कुठे?
नाईट आता किती वाजले? 11 वाजले असेल.
11 वाजले.
10:45, 11 वाजले असेल. पण आम्ही बघा कुठं आलो या. हाय का?
एवढा लावलाय.
लय लांब आलोय आम्ही. का तर माझ्या नवऱ्याला मी कुल्फीची फरमाईश सांगितली, तर ते मला घेऊन कुठे आलाय बघा कुल्फी खायला शिंदे मामा.
मला कुल्फी
पण आम्ही रोडने ओरडतोय शिंदे मामा कुठे आहे? पण शिंदे मामा आम्हाला कुठंच भेटेना. मामा कुल्फी खायची त्यांची फेमस आहे, लय भारी लागती. म्हणूनच म्हणलं चला कुल्फी खावी.
कुल्फी मला पेन्सिल खायची, पेन्सिल.
तर काय शिंदे मामा कुठं दिसत? हा?
पेन्सिलची.
पेन्सिल म्हणजे काय?
पेन्सिलची खायची मला.
पेन्सिलची खायची हिला. अहो शिंदे मामा कुठे आहे तुम्ही? कुठं? शिंदे मामांची कुल्फी. हा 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 आली बघा शिंदे मामांची कुल्फी आहे बाबा, फेमस आहे बघा.
हा.
अय अय अय, बघा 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 बघा, शिंदे मामा हो कुल्फी आहे का? असं आहे बघा हे तर.
आली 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 आली.
मामाच घे मला.
मला बी.
मग सगळा हिशोब झाला.
दोन मावा कुल्फी ना?
दोन मावा कुल्फी द्यावं आम्हाला.
खायची ना?
हम्म.
दिलेलं आहे का?
मला बी, मला बी खायची.
तिथंच खा मग.
इथंच नको, आम्ही घरी गेलो खातो.
तुम्हाला किती देऊ?
दोन द्या, दोन.
किती वाले?
दहावाल्याच द्या.
पार्सल हा.
पार्सल द्या, पार्सल. कस काय बरं घ्या ती, चला. कोणते कोणते फ्लेवर आहे तो?
मावा कुल्फी पिस्ता आहे.
होय. घ्या ती. देऊ.
ऑनलाईन आहे ना?
नको नको.
ऑनलाईन आहे का? द्या की स्कॅनर. दीदी खाते का इथंच?
नको नको, घरी गेला.
तळ लाग.
हा.
हो का?
वितळ धर.
खाऊ.
ती कसली कुल्फी आहे त्यांनी दिलेली ती?
पुढे.
तो कधी?
कुठले रे? होय पोरा.
ओ, कुठली आहे ती? कुठली आहे रे ती? ती आहे वे. हं. चला. धर. म्हणजे वितळायची नाही.
इकडं होतं.
पाडशील तिथे. खा तिथे बाया. पण आता माझ्या हातात मोबाईल आहे, मला तर काय खाता येणार नाही. बघा, आपण कुठं आले, आपल्याला कुल्फी सापडली बघा. आता कुल्फी खायची आपण मस्त पैकी. मा कुल्फी घेतली जास्त, मला मोठी नाही सरत बाबा. कशी तरी तीच खायची. दाढ एक तर मरणाची दुखती माझी, पण तरी पण मला खाऊ वाटली म्हणून मी घ्यायला आलोय बघा कुल्फी.
आम्ही घ्यायला आलेलो.
आपण घेतलीच आपण मामाची कुल्फी.
आता घेतली घेतली घेतली, सापडली.
<laughs> सापडलेलं शोधली कुठनं बघा, आम्ही आलो हुडकत बया. काय सांगायचं.
मोबाईल पडेल असं फाटली.
नाही पडत बाया, कशाचा पडतोय मोबाईल? हो का, पोरगी माझी म्हणते मोबाईल पडत. चला मग.
हिथंच पडेल.
कुल्फी.
Bye bye.
आ बाय बाय नाही, आता कुल्फी काढ म्हणलं तुला यायची. बाय बाय कुठे लगेच.
आपलं कुठलं आहे कुल्फी?
दरकी काड्यातली एक काढ तुझी आणि माझी एक. पण टिपकं पाडल बापाला करशील बोललं घरी तर तवर 5 मिनिटात जाऊ घराकडे.
नाही.
मस्त पैकी खाली बसून आम्ही खातो.
पप्पा लवकर चला, नाहीतर उतरती.
बघा कशी कुल्फी होती, खाली बसून खातो आता. रात्री चाललोय अंधार कुठं कुत्र रोडनी मस्त गाड्या होत्या त्या. एवढं काय भेण्यासारखं नाही. तिथे डोक्यावर घेतलेलं काढतेच वेगळे.
घे घे, किती मला
ॲम्ब्युलन्स गेली बाया वरडत वरडत गेली का शांत गेली काय कळलं नाही, पण गेली काहीतरी.
कोण काय.
रेल्वे स्टेशन चांगलं होतंय आमच्या इथलं बरं का, भारी होतं रेल्वे स्टेशन. हो का, हे रेल्वे स्टेशन आहे. आता तुम्हाला कसं दिसतंय आणि कसं नाही मला तर काय कळणार चित्र. हो का, माझ्या लेकराला झाकून घेतलंय मी. इथं दीदीची पप्पा गाडी चालवतात.
काय?
बघा कसं चाललंय आमचं भोंगाट.
माझे पप्पा लय मस्त चालवतात.
बसा गप. ही बघा, ही घड्याळ बघा, तुम्हाला दाखवते वॉच. क्लॉक टावर काय काय कसलं आहे टॉवर
टावर आहे टावर.
तुला.
म्हणजे टावर आहे टावर, तुला माहिती आहे टावर आहे.
गप ग. ही नटराज कला नाट्य मंदिर आहे इथं. पण ती जाऊ दे, काय एवढं दिसेना. नीट चालवा बाय दमाने आपलं रात्रीच.
दमाने दमाने जाऊ.
मग काय तर लय भ्या वाटतं मला तर बाय गाडीवर बसायचंच.
अगं आपले पप्पा लय भारी चालवतात.
आज भाजीला मी काय आणलेलं होतं तुम्हाला आता उद्या व्हिडिओ बघाय भेटेल बघा. मी उद्या लॉंग व्हिडिओ टाकणार आहे भाजीला काय मी आणाय गेलते ती.
ते नाही फॉलो.
हं? कशाला फालवलं
नाही, मी तर फॉलो
नका. ती काय म्हणते बघ की बाबा.
काय म्हणते? हा, काय दिसणार मला?
तुझी आईस्क्रीम पडेल का?
नाही बघायचं.
नाही फालतूगिरी बघायची. चला मग, bye bye, good night,
Bye bye, good night, शुभरात्री.
शुभरात्री सर्वांना.
सर्वांना
Bye bye.
येऊ का?
चला.